मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा शब्द देऊन तो फिरवणाऱ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार, तर सांगली कृष्णा नदी घाटावर 36 जिल्ह्यातील कर्मचारी 1 ऑगस्टपासून आमरण उपोषण करणार, अशी माहिती तुकाराम महाराज यांनी सांगलीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिली.
एकीकडं आज माननीय मंगलप्रभात लोढा साहेब सांगतात, हो का, आमचे काही विधिमंडळामध्ये प्रश्न मांडले काय आमदार सनाने सांगितलं गेलं.
या इथे क्लॅरिफिकेशन करू इच्छितो. मी किंवा सरकारमध्ये कोणाने कधीही हा सांगितला नाही होता की हा परमानंट करू. ते 2-3, 4 वेळा आंदोलन पण केलं.
ऐकलं का? हे कुठे सांगतात? विधानभवनामध्ये, सभासदापुढं, सभागृहामध्ये, जिथं खरं सत्य जातं.
त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारता की तुमचा एक्सपिरियन्स काय? आता आम्ही 6 महिन्याचे एक्सपिरियन्सचे सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की 10 लाख लोकांमध्ये कमीत कमी 50% लोकांना तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे. ते आपले सर्वांचे सहायतातून आणि महाराष्ट्र लोकांचे चांगले प्रतिसादातून आणि सर्व जे काही आस्थापना त्यांच्या सहयोगातून हा क्रांती आता सफलताचे मार्ग.
हे यांच्या पुढं आपले सगळे जे माझ्यासमोर जे
आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा 10,000 रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. 10 लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास 1.5 लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल.
हे ठिकाणी स्वतः आता ही स्वतः एकनाथजी शिंदे साहेब
केला तर लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो, लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो, लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे, प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ना एका मुलीने आत्महत्या केली. 12:30 वाजता तुमच्या या एकनाथ शिंदेने टीव्हीवर बातमी बघितली की एका मुलीने आत्महत्या का केली? कारण तिला उच्च शिक्षण म्हणजे तिला इंजिनियर व्हायचं.
हे एकनाथ शिंदे साहेबांचं आणि हे स्वतः आताचे
हाताला काम मिळालं पाहिजे.
बोल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बोललेलं आहे की त्यांनी देखील सांगितलं की त्या आस्थापनामध्ये ज्यांना गरज आहे त्या ठिकाणीच कायम केलं जाईल. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की त्या मुलांना राज्यामध्ये, देशामध्ये पहिलं राज्य आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि मंगलप्रभात लोढा साहेब स्वतःच बोललेले आहेत आणि तेच विधानभवनामध्ये जिथं सत्यवादी, जिथं पटलावरती एखादी गोष्ट ग्राह्य धरली जाते आणि एखादी आमदार त्या ठिकाणी प्रश्न विचारतात, एक नाही दोन 28 आमदारांनी प्रश्न विचारले आणि त्याच्यावरती उत्तर दिलं गेलं की मी असं बोललोच नाही, आमच्या कुठल्याच नेत्यांनी बोललो नाही. मग हे जर असेल तर माझ्याकडे हा सगळे व्हिडिओ आहेत, या व्हिडिओ जर बघा आणि जर ह्याच्यामध्ये जर खोटं कोण आहे, मग मीडिया खोटे असेल तर मीडियावरही कारवाई करा, जर मंत्री खोटे असतील तर मंत्र्यावर कारवाई करा आणि आम्ही खोटे व्हिडिओ दाखवत असेल तर आमच्यावर पोलीस केस करा, आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्ही ते भोगायला तयार आहे.
आता तुम्ही हटणार नाही मग?
आम्ही माघार हटणार नाही जर आम्हाला हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत. आम्ही मागत नाही, तुम्ही देतो म्हणलाय म्हणून आम्ही मागायला लागलोय. आम्ही पहिला काम करत होतो, जिथं काम करत होतो तिथं समाधानी होतो. मुलांची परिस्थिती गडचिरोलीमध्ये बघा परिस्थिती, 5,000 मुलं आहेत, 5-5 किलोमीटर अंतरावरती घर आहे, त्या लोकांच्यावर गरज आहे. नंदुरबारमध्ये बघा परिस्थिती, तशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढे बेकार परिस्थिती असताना एवढ्या लोकांच्या जीवनाशी खेळू नका जे मुलं काम करतात. आणि दुसरीकडं 2,56,000 मुलांची भरती त्या ठिकाणी रिक्त आहे, आवश्यकता आहे. अनेक शाळेमध्ये मुलं मास्तर लोकांची आवश्यकता आहे. अनेक डिपार्टमेंट आहे, 2-2 वर्ष 2002 पासून सांगली महानगरपालिकेमध्ये भरती झालेली नाही. अशी वेगवेगळ्या भागामध्ये अनेक नगरपालिकेमध्ये भरती झालेली आहेत. जिथं गरज आहे त्या ठिकाणी त्या मुलांना त्यांच्या शिक्षणावाईज आम्ही म्हणत नाही की नियम सोडून तुम्ही करू नका. आणि आम्ही हे पण सांगतो की आम्हाला पगार वाढ नको आहे, त्या पगारावरती आमची मंडळी काम करायला तयार आहेत.
ओके.
बोला.